पंढरपूर मंगळवेढा रोडवरती भीषण अपघात. थोड्याच वेळापूर्वी एकलासपूर आणि सिद्धेवाडीच्या मध्ये जवाहरलाल हायस्कूलच्या जवळ भीषण अपघात झाल्याचं बघायला मिळतं या. पंढरपूरवरून सोलापूरला जाणारी क्रुझर गाडी आणि मंगळवरून पंढरपूरला जाणारी Mahindra X V three hundred गाडी याचा समोरासमोर अपघात झाल्याचं चित्र या ठिकाणी बघायला मिळतं या. खरं तर Mahindra X V three hundred गाडी ही ओव्हरटेक करण्याच्या नादात क्रुझरला धडकल्यामुळं कुठंतरी हा मोठा अपघात या ठिकाणी बघायला मिळतो या. या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. प्राथमिक आलेल्या माहितीनुसार पंढरपूरवरून सोलापूरला लग्नासाठी क्रुझर निघाली होती आणि अगदी जवाहरलाल नेहरू हायस्कूलच्या समोर आल्यानंतर मंगळवरून येणारी महिंद्रा गाडी ही ओव्हरटेक करताना त्या क्रुझर गाडीच्या पाठीमागच्या साईडला धडकल्यामुळं हा मोठा अपघात त्या ठिकाणी झाला आहे. या अपघातामध्ये मात्र क्रुझर गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यासोबतच महिंद्रा गाडीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. महिंद्रा गाडीमध्ये संपूर्ण परिवार हा पंढरपूरच्या दिशेने निघाला होता, परंतु सिद्धेवाडीपासून पुढे आल्यानंतर अगदी दोन किलोमीटरवरतीच हा अपघात झाल्याचं चित्र या ठिकाणी बघायला मिळतंय. खरं तर नशिबाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. खरं तर गेली अनेक दिवस झालं अपघाताचे प्रमाण वाढल्याचं चित्र बघायला मिळतंय. ट्रॅव्हल्स असतील, बसेस असतील, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या अपघाताचं प्रमाण वाढल्याचं चित्र बघायला मिळतंय. खरं तर पंढरपूर आणि मंगळवेढा रोडवरती अनेक महत्त्वाची, अनेक वर्दळीची गावं असतात, परंतु कोणत्याही पद्धतीचा गतिरोधक नाही याची प्रशासनाने वेळीच दखल घेणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनानं येऊन या घटनेची संपूर्ण माहिती देखील घेतली आहे, परंतु हा अपघात अतिशय चित्तथरारक अपघात होता.